प्रवेश केल्यानंतर डाव्या साईडला, उजव्या साईडला अशा बुद्धांच्या मुद्रा स्वरूपात वेगवेगळ्या मूर्ती आहेत. त्या त्यांनी त्यावेळेस त्या ज्या काही मुद्रा ध्यान करण्याची ज्या काही गोष्टी होत्या त्या मूर्तीत ते आपल्याला दिसतात. पुढे प्रवेश केल्यानंतर मोठं स्तूप दिसतं. स्तूपमध्ये जसं आपण प्रवेश केला ते तिथे तीन मूर्ती आहे, भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि एक मूर्ती आहे. सो तिथे जर तुम्ही बघितलं तर एक आवाजाचा खेळ आहे, प्रतिध्वनी निर्माण होतो. पण तो प्रतिध्वनी एका जागेवरूनच आपण जर बाजूला सरकलो, इकडे सरकलो तर तो ध्वनी बदलत जातो. पण खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की पर्यटन स्थळांना भेट दिले पाहिजे, पर्यटन स्थळ जपले पाहिजे. पण ह्या पर्यटन स्थळाला तेवढे हवं तेवढं प्रगती नाही आहे किंवा तेवढा विकास झालेला नाही आहे. त्याच्यात एक पुन्हा एक गोष्ट अशी आहे की तुम्ही म्हणताय की तिकीट ठेवलं पाहिजे, पण आता इथं तिकीट न ठेवूनच काही लोक येत नाहीये. म्हणजे तिकीट नसतानाही लोक येण्याचं जी संख्या आहे ती कमी आहे. जर आपण ते तिकीट ठेवलं तर फार संख्या वाढेल असं नाही आहे. पण मी म्हणतो की ते जर तिकीट वाढलं आणि तुम्ही तिकीट ठेवलं तर तुम्हाला तिकीट ठेवण्यासाठी आधी ह्या सगळ्या परिसराचा विकास करायला लागेल. तो विकास जर तुम्ही केला, चांगल्या चांगल्या सुविधा दिल्या तर लोक तिकीट देऊनही पाहायला येतील. त्याआधी तुम्हाला त्या प्रकारचा इथे विकास करायला लागेल आणि त्या माध्यमातून पर्यटन स्थळ जपल्या जाईल. पर्यटनांना पर्यटक मोठ्या आवडीने मोठ्या संख्येने भेट देतील. त्यामुळे आम्ही इथं बघितलं, मी भेट दिली तर इथे असं काही व्यवस्था नव्हती. पाण्याची व्यवस्था नाही आहे, तिकिटाची व्यवस्था नाही आहे की तिकीट काढा आणि मग प्रवेश करा आणि मग तुम्ही पर्यटन बघा, त्याच्यानंतर ते उपलब्ध नाही आहे. त्यामुळे साहजिक पर्यटक विचार करतात की जिथे सुखसुविधा आहेत, जिथे बघायसारखं खूप काही आहे, तर तिथे पर्यटन आवर्जून मोठ्या संख्येने भेट देतात. तर आम्ही इथे बघितलं असं विशेष पर्यटन नाही आहे, फक्त हे प्रार्थना स्थळ आहे. भिक्षुक लोक येतात किंवा जे बौद्ध धर्मीय आहे त्यांना इथे यायला आवडतं किंवा प्रत्येकाने यावं आणि ते बघावं. खूप शांतता आहे आतमध्ये. स्तूपमध्ये जेव्हा तुम्ही बसता तर तिथं खूप अशी शांतता आहे. म्हणजे पिन ड्रॉप आपण सायलन्स जसं म्हणतो तर पिन पडल्यावर सुद्धा आवाज येईल असं शांतता आहे. आणि तिथे प्रार्थना, आपल्या मनाशी संवाद घालण्यासाठी त्या येऊन जो काही वेळ त्यांना स्वतःशी संवाद घालायचा आहे, गप्पा करायचा आहे, आत्मचिंतन करायचं आहे, चिंतनाचा भागच तिथे केला जातो. तर मी बऱ्याच लोकांना विनंती करेल जे पर्यटन त्यांना आवड आहे, भटकंती करायला आवडते आणि पवनीपासून जर तुम्ही थोडंसं आतमध्ये आलात तर ते
चल चला तर मग आपण असा प्रवेश केल्यानंतर असे इथे बुद्धांच्या मुद्रा स्वरूपात वेगवेगळ्या मूर्ती आहेत.
तुम्ही पाहू शकता सुंदर अशा बोलक्या मुद्रा आहेत. आणि असा पुढे प्रवेश केल्यानंतर आपल्याला हे स्तूप दिसते आणि स्तूपच्या बाजूला असा सुंदर परिसर हा असलेला परिसर, इथे निवासासाठी सुद्धा व्यवस्था आहे. आणि असे हे आतला स्तूपमधील परिसर, स्तूपच्या बाजूला असलेली एक. धन्यवाद.